आम्हाला सर्प पकडायला सर्प नाही.
ती कुत्री आहेत ना, कुत्री लांब हाकला, साप पाहिल्यावर ती अंगावर धावून येते, त्यांना जवळ नका येऊ देऊ.
हां.
इथं गोट्यात आपण खाल्लेले तसला साप आहे.
हां हां.
बरं नाही मला चावला, मेले असते मी.
नाही मरत तुम्ही.
तुम्हाला काय त्या आकाराला माहिती आहे, जॉईंट मध्ये जॉईंट काम नाही आबईच.
हा.
पवार साहेबराव पकड नाही ते. ते मेला शंभर टक्के बघा बरं.
नाही नाही, जिवंत आहे.
आता सांगा झोपलाय तो.
शांत बसलाय तो, त्याला डिस्टर्ब नाही होते ना.
पक्का नाही ते तेच ते जॉईंट मध्ये काय आम्हाला सर्प पकडायला सर्प नाही.
ती कुत्री आहेत ना, कुत्री लांब हाकला, साप पाहिल्यावर ती अंगावर धावून येते, त्यांना जवळ नका येऊ देऊ. बॅग जोडली असते. नमस्कार मित्रांनो, आज मी तळेगाव शिक्रापूर रोड इथे आलेली आहे आणि ते दादा ते ही रूम खाली क- करत होते. तर ही रूम खाली करत असताना त्यांना या कोपऱ्यामध्ये हा एक साप दिसलाय. हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, विषारी जातीचा भारतीय नाग आहे आणि त्यांनी काहीतरी खाल्लेलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. त्याच्यामुळे मी याला जास्त डिस्टर्ब न करता, त्याला जास्त काही त्रास न देता पकडून लगेच पॅक करून करणार आहे. चला आता मी त्याला पॅक करून घेते. जाणार बाहेर पडतो.